मोठी भांडण झाले, जाम मोठी भांडण झाले. जाम भाऊ भेटला आपल्याला. भाव, माझं नाव काय? साहिल. माझं नाव काय? साहिल. माझं नाव काय?
तो चलिए शुरू करते हैं.
तर जय शिवराय मित्रांनो, आपल्या आजच्या कितव्या ब्लॉगमध्ये मला माहिती नाही, पण आम्ही चाललेलो आहे tilsa. आपल्यासोबत झालेले देवाशिष पाटील, करण पाटील, ओमकार पाटील, अजून बरीचशी मंडळी आपल्या साईड आहे. बघू आता धनू पाटील काय करतन, तयारी करतन, फेस पॅक करतन. चिकना दिसत असेल कदाचित त्याला तिथं पुरी बघायच्या असतील. चेतन काय, चेतन तर पहिलाच हिरो आहेत, त्याचा टेन्शनच नाही. तर तुम्हाला आम्ही भेटू डायरेक्ट tilsa मध्येच भेटू, पण तिलसाला भेटू ना एक ठिकाणी भेटू 100% येईल. लास्ट पर्यंत ब्लॉग बघत बसा, कारण की ब्लॉगमध्ये ना एक नवीन वस्तू येणार आहे 100%.
A few moments later.
तर आमची तुम्ही पॅकिंग बघू शकता. मला माहित नाही तुम्हाला आवाज येते का नाही, पण आता आम्ही कोण्याला थांबलोय. इथून डायरेक्ट आम्ही शॉर्टकट मारणार आहे. चोर चोर आहे, चोर चोर आहे यो चेतन धामणेकर. आणि पाठीमागून आपली गाडी आलेली, हे बघा, बघू शकता यांना. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ना पाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्याला बाया, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
न बाई माझ्या कोकणात आल्या, आल्या कारल्याचे डोंगराला, ना आई जीवदानी आईला. थांब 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 थांब. कड्ड बघ.
रस्ता बघू शकता, रस्ता बघू शकता, रस्ता बघू शकता, रस्ता बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे आमदाराने इकडे काहीतरी करायला पाहिजे.
अशा प्रकारे आमदार इथला कोण आहे त्याला एकच सांगतो, भावा रस्ता बनवून घे तू, रस्ता ये, नाही तर काही दिवसात ना तुझी पण पेटी ना माझी पण पेटी.
मृत्यूचं कांड होत.
अच्छा.
समजून घे भावा, विषय इलेक्शनचा आहे.
सही पकडे हैं.
तर आता आम्ही इकडे आलेले आहेत, आम्हाला काका भेटलेले आहेत. काका जय श्रीराम. आता आम्ही जरा इथं तोंड वगैरे धुणार आहेत, मग आम्ही आता इथून निघणार आहेत. पाणी आहे ना पाठीमागे? पाणी पाठीमागे आहे आपल्याला. काकांनी आपल्याला पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे.
जय श्रीराम.
A few moments later.
आम्ही एवढा फिरलेले, प्रत्येक ठिकाणी पावत्या फाडलेले आहेत, पण पहिल्यांदा इथं आमच्या ना एक गाडीचं 50 रुपये पावतीचं घेतलं. आता मला माहीत नाही काय नक्की विषय चालू आहे, बघू आता. तिलशाच्या यात्रेमध्ये तर आलेले आहेत, तिलशाच्या यात्रेमध्ये आलेले आहेत
अरे हरवणं चुकीचं आहे, हरवणं चुकीचं आहे.
आता आपण पण
आणि पब्लिक फुल आहे, बघू शकता.
आपण तिघाशे तुला 50 रुपये घेऊया.
दिकाशी यात्रेला आम्ही 50 रुपये घेणार आहे.
पण मी आम्ही 100 लावू.
तुम्ही जर आमच्या 50 घेता तर आम्ही तुमच्या 50 घेऊ. ए जर आपल्या तुमच्या 50 रुपये घेतात तर आपण पण 50 घेतो आपल्या यात्रेत
नाही नाही नाही, यांच्यासाठी 100 रुपये लावू आपण, यांच्यासाठी 100 स्पेशल लावू.
ना. तिलशेवाल्यांसाठी आम्ही 100 रुपये स्पेशल लावू. <laughs> चालेल, बघू पुढं आपल्याला कोण भेटते कोण नाही भेटते.
आधार कार्ड दाखव, आधार कार्ड दाखव किती.
चालते, काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही, चालते सगळा. आपल्याला आता पोरा कोण भेटणार ना ते आपण मी बघणार आहे. चला, लव यू. या वर्षी तर पायऱ्या तरी बांधल्यात, गेल्या वर्षी धस होता धस.
या वर्षी पायऱ्या आहेत.
बाबरी परलास ना परलास भाई, डायरेक्ट जाशील. इकडं बघ, पडलं, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, परलास ना परलास, डायरेक्ट जाशील.
कट कर पहिले ब्लॉक, मी सूर टाकू बस सूर.
कुठं एकदा बाबरीचा असंच एक झालेले का बाबरीचा आम्ही चष्मा घेऊन गेलेलो, पण आज बाबरीला मी चष्मा दिलाय, नाही काय टेन्शन.
हो रे,
बाबरी नाही भावा, ओंकार. इज्जत घालवा कुठं पण घालवा. आता काय आपला माणूस आहेस तू, तू का लोकांचा आहेस का?
तू लोकांसाठी आहेस, आमच्यासाठी नाही तू.
गजब बेइज्जती है।
आजकाल चेतन समाजसेवक झालाय. चेतन आमचा ठीक आहे, आम्ही उतरू शकतो, पण तू कसा काय उतरू शकतोस?
आता मुकाकी भरली.
बघू आता. अरे थांबा, लोटू नका, परलो ना खाली फुकट माझी गेम होईल.
धावे धाव.
इथं आता विषय असा आलाय, 50चा पेट्रोल 100ला का 100चा पेट्रोल 50ला, फरक काय दोघांमध्ये ना? छोट्या सांगल, छोट्या सांगल.
दुकानात गेलो ना जेव्हा आपण दुकानात, ऐक माझा ऐक, 50चा पेट्रोल त्यांनी 100ला दिला आपल्याला.
बोल.
मी मॉन्टीला बोललो
हा
अरे इलियास, 100चा पेट्रोल 50 रुपयाला तुला दिला आहे.
कुठे करता, कुठे करता
सही पकड़े हैं।
तू?
या नाही ना समजा नाही का रे?
अरे मग 100चा पेट्रोल 50ला दिला ना.
50चा पेट्रोल 100 ला.
पण हे काय असं करतो रे यार?
चक्कर आहेस का तू?
अरे मग 50 पेट्रोल 100ला आला, 100चा पेट्रोल 50ला आला, सारखा झाला ना.
अरे इलियास, अय्या, 50चा पेट्रोल 100ला म्हणजे समजा का डबल 100चा पेट्रोल 100ला दिला असा तुझा म्हणणं आहे.
हो ना मग यो डोक्यात गेले का रे जरा?
जाऊन दे, जाऊन दे, 100 रुपये मी तुला गुगल पे करतो, जाऊन दे.
या बरं ये घे.
तू नको मला गुगल पे करू.
राहू दे, आता मी पॅक झालोय.
मी सांगतो आता मित्राला बोललो, मित्राला बोललो.
कोणाचा खरा, कोणाचा खरा ना कोणाचा खोटा, आता कमेंट मध्ये तुम्हीच सांगा, 50चा पेट्रोल 100ला का 100चा पेट्रोल 50ला, फरक काय याच्यामध्ये?
अरे याला गंडवलाय.
जोड्या जोड्या जुलवा, जोड्या जुलवा,
गंडवलाय तू, डोक्यात गेलाय त्या आईला.
ऐक ना, जोड्या जुलवा, जोड्या जुलवा.
अरे सगळी तुझ्या विरुद्ध सगळे समजत आहे ना तुला काय वाटतंय?
जोड्या जुलवा.
अरे तू तर पेट्रोल भरा होतास नाही, यो होता, यो यो होता, याला विचार.
यो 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 दा यो यो.
पेट्रोल 50 दिलाय का नाही?
अरे पण जाऊन दे ना, मी जीपे करतो ना भाई, कशाला ते वादा वाद.
अकाउंटला 5 रुपये ना जीपे करतो.
गजब बेइज्जती है।
मी काय म्हणतो,
ब्लॉग ना, ब्लॉग आहे म्हणून सांगतो यो.
मी काय म्हणतो, अकाउंटला 1 लाख रुपयाच्या वर पैसे असलं, 1 लाख रुपयाच्या वर, तर किती रुपये द्याल तुम्ही?
किती? यो मोबाईल मी तुला ऐकला जा.
ओय मामाचं पैसे, मामाचं पैसे, मामाचं पैसे, मामाचं पैसे.
यो 1,20,000 मोबाईल तुला दिला, 1,20,000 मोबाईल तुला दिला,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
दिला. यो यो 70 प्रो मॅक्स दिला जा.
दिला तू?
कोण?
दिला तू लाख रुपये अकाउंटला
हा दिला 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 दिला, दाखव दाखव.
मोबाईल आहे थांब, 1 लाख अकाउंट मोबाईल दाखव ना.
दिला.
मोबाईल कसा आहे दाखव ना.
पैसे आणायला मी गेलतो, मामाचं पैसे कर
तू साला बहुत नीच आदमी रे। सांप को देखा और तेरे को देखा तो पहला सांप को छोड़ के तेरे को मारना।
आहे का अकाउंट आहे
आहेत, पण असून दे ना, कोणाला पण असो, अकाउंटला आहेत ना.
दाखव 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 दाखव.
दाखव ना.
मोबाईल द्यायचा हो तुझा पण
दिला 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 दिला.
माझा नाही, याचा घे.
का याचा घे, याचा घे, म्हणजे तुझा.
जयला जयला दिला,
ऐक ना, माझा मी दिला, चल मोबाईल दिला, 1 लाख आहेत.
हा
थांब थांब, दिलं दिलं, थांब थांब,
ते
दिला दिला.
दिलं. किती? 1 लाख आहेत. 1 लाख मधलं फक्त 5,000 पोरांना खर्च कर.
चला यो बाय.
ए पण कसा, पण कधी माहितीये का, जर अकाउंटला नसतील पैसे तर
1 लाखाची शानपणा तो 5,000 देऊ शकला नाही यायला.
हो.
देतो.
ए चल, इथं जेवढं पण आहे ना ते अख्खे अकाउंट बँक बॅलन्स दाखवा चला.
तू बोलतो ऐक ना.
हा दाखवा, त्यामधलं 30% पोरांनो खर्च करायचं.
हा
ज्याच्या अकाउंटला जेवढं असतील ना त्यातून 30% पोरांनो खर्च करायचं.
हा चालेल, चला लागला लागला.
चालेल, 1 लाख यंदा तुला 30,000 खर्च करायला लागेल.
हा चालेल चालेल, जाऊ ना जाऊ ना.
छोटे आयडिया बघ काय अकाउंटला न येत बोलतो 3 रुपये मारतो.
अकाउंटला 9 रुपये 30 टक्क्यांच्या हिशोबात 3-4 रुपये मारतो.
3 रुपये.
बाबा सॉरी, तुझा बर्थडे आम्ही इथे केक कापलेले बघू शकतोस.
पार्टी पाहिजे, पार्टी दिली पण.
पार्टी दिलेली नाही अजून, वस्तू आलेली नाही, वस्तू आल्यावरती बघू. छोटा तुला काय वाटते? हा अरे आता उसाचा रस राहिला, पिऊ ना पहिले मासं बघू.
ए घे ना मग, घे ना,
ए मासं आहे तिकडे. उसाचा रस काय तू कधी तुला पाजाचाच आहे.
घे ना मग, देऊ का? तिथं आहे ना.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
घेतला भाव, भेटला आपल्याला भाव.
भाई बिग फॅन, बिग फॅन.
100% ना, 100%.
100%.
हा नाद आहे का?
मग ना दे का?
नादाशिवाय वाद नाही ना, वादाशिवाय नाद नाही.
ए फुटकार रे आमचा.
माझं नाव काय?
ये फंस गया सीएम।
साहिल. माझं नाव काय?
साहिल.
साहिल. माझं नाव काय?
चुकीचं आहे, मला तर माहित नाही एवढा.
कोण आहे बाबा, कोण आहे बाबा?
नाव नाही माहित दादा.
ओळखलाय, माझं नाव नाही माहित त्यांना.
पण माहिती रील बघतो रील
मला फोटो काढायचा
100.
बघतो इंस्टावर.
कशावर रील असतात?
इंस्टाला.
कशाबद्दल?
प्रेमाबद्दल, पोरीबद्दल.
हा त्या बरं तुम्ही ओळखलास, पण नाव चुकीचा ओळखलास बाबा.
अच्छा अच्छा, तुला ओळखला, मी पण ओळखला.
तू पण ओळखला का भाऊ? तू कुठला?
मी बाबा दिगाशीच आहे.
तू दिगाशीचा का?
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
मी लामतचा.
मी पण याला बघतो.
तू पण ओळखतो का? तू कुठला बाबा? वाले डेपावरचा का? चालेल, आपल्याला मंडळी भेटले. नाव तुम्ही चुकीचं ओळखलाय. माझं नाव Jayesh,
हा ओके.
काय बोलले का तुम्ही?
Jayesh गणपतराव आपटे.
तेच वाटलं होता.
अच्छा, हमको सिखा रही।
100%.
भाई यार भाई तू आम्ही सपोर्ट करतो, नको टेन्शन घ्या तू.
मोरेश्वर आपटे.
100% भाव भेटला आपल्याला.
तो तू निपटे कुठे गेला?
चला निघू का मग? चल
चला मासम बघा ना अजून
चेतन निपटे कुठे गेला?
ठेव का दादा?
चल, 100%.
ब्लॉग मध्ये येणार तुम्ही.
चला येणार तुम्ही आता उद्या टीव्हीवर
टीव्ही याल, टीव्ही
ब्लॉग दिसला पाहिजे का?
मग 100% ना. अरे तू भेटलास ना, तू जीव आहेस माझा, तुला माहित आहे का नाही?
जीव आहे, जीव राहणार, बांधील की बाबा.
जीव आहे ना, जीव राहणार 100%. चल जय श्रीराम. हा पोरा भेटलेली पण त्याही मला ओळखला, पण
कोण कोण आहे तुमचं?
नाव चुकीचं लागला.
नाव चुकीचा ओळखला, नाव चुकीचा ओळखला.
तोच सांगतो ना.
चेतन बितनचा माहित नाही, चेतनचा असतील तिकडं कुठं भासले मरले, मरायला गेले असतील तिकडं.
इथून जिथं आता मरेल डायरेक्ट
बघू आता. जय श्री. मासं बघायला आलेले आहेत.
हे बघ, हे बघ.
मला बघून देस, दाखवून देस कुठं दिसतात मासं.
पडलो ना पडलो.
हा हे बघू शकता.
अरे तुझा गेला ते बघ ना. हर हर
ओम नम शिवाय, हर
ए भाई आम्हाला
महादेव.
हर महादेव.
फोटो काढता पाहिजे तुझ्यासोबत, चल ना.
अरे
इथं काय
अरे परत आला यो.
आलास का तू? तू परत आलास म्हणजे लयच बेकार. काढ ना तिथूनच मग.
ए बाबा, ए बाबा, यो सीन बघ कसा इथं फोटो काढायला या.
ए आर्यन.
याला घरी घेऊन जा.
मला.
हाँ?
येतो आमच्या घरी येतो.
कुठं घर, कुठं तुझा?
टेंबा.
कुठला?
टेंबा.
टेंब्याचा आहे तू?
हा.
सासूरवाडीचा आहे माझे.
कोण तुम्ही?
अरे मेवना ना तू माझा. अरे यो तर मेवना निघला, यो टेंबा इथला इथं ना रे.
हा.
मग वैतरण्याजवळ.
वैतर ना. कोणता वरची टेंबा तर कोणती तुझी सासूरवाडी?
सासूरवाडी टेंबा माझी.
खालचा टेंबा का वरचा टेंबा?
कालचा.
खालचा टेंबा. आम्ही वरचा टेंबा.
पोरीचं नाव नाही सांगायचं. ती
पोरीचं नाव आम्हाला कानात सांग, मग आम्ही तुला सांगतो कोण कुठे काय चालू.
पोरीचं नाव सांगतो भाऊ तुला एकट्याला.
भाव कधी सांगितलंय बाई, आता मी काय बोलू शकत नाही पुढचा.
काय बोलू शकत नाही भाऊ, तू परत आलास ना, तुला मानला मात्र.
बाई लय बिग फॅन आहे बाई तुझा.
100% ना?
100%.
चालेल चला.
ए, अरे फोटो काढणार आहे आमचा.
बघू शकता, यो बघा.
यो एवढचा पोर आहे, त्या पोरीचा पप्पीच्या या घेऊन येतो.
नाही दाखव रे, दाखव दाखव. आई
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
शपथ, आम्हीच इथं आता राहिलोय रे.
ए भाऊ आपला लॉयल्टी मध्ये आहे.
100% ना?
मी पण बघितलं तुझ्या. लॉयल आहेस तू बाई, मला माहिती आहे.
100% ना? 100% ना?
लॉयल आहे का नाही?
करण तर टेंबेवालीच करण,
हा.
कर कर.
नाही तर डायरेक्ट मरण.
नाव सांग ना आता. मला पण नाव सांग,
नको मरू नको राजा. बरोबर ना भाई, मग मी याला
चालेल चालेल
मला पण नाव सांग, मला पण नाव सांग,
मला बघायला रील बघायला नाही भेटत
चालेल चालेल, 100%.
आता मला पण नाव सांग.
ज्या आईला म्हणून याला कुठे न्याला बघत नाही आम्ही, म्हणून कुठे न्याला बघत नाही, म्हणून आम्ही याला कुठे न्याला बघत नाही. अरे प्रत्येक ठिकाणी याची मारामार होते चराची.
इकडे का लावलं?
यो कोण उसा जराशी इथं. दे पटकन दे, दे पटकन दे. $10 निघलाय भावांनो. आता आपण डायरेक्ट टिकला काढणार आहे. टिकला बघू शकतो तुम्ही, दाखवतो तुम्हाला, दाखवतो. बाबांनी आपल्याला टिकला काढलेले, एक नंबर वाटला. हा दिसतो दिसतो. बघू आता पुढं. Done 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 done. फक्त येत ना 1 2 3. तुम्हाला कुठंच नाही भावांनो मान, तुम्हाला कुठंच मान नाही. आम्ही बघू शकता
पाच पाच. अरे कसला बघायला?
काहीतरी विषय आलाय, कुत्र्यांचा विषय झालाय. बघायला या पटापट पटापट. जाम मोठी भांडण झाले, जाम मोठी भांडण झाले, जाम मोठी भांडण. भांडण सुटली, भांडणच सुटली.
One eternity later.
भारी आहे रे या खेळ. या खेळ आम्ही बघतो कसा आहे. दाब रे बाबू, नाही दाब ना, दाब ना. 100%. आज रात्री झोपू नको, झोपशील ना वाजवतच रे. धनु पोकी, धनु पोकी. बाबरी इकडे, बाबरी बाबरी दे दे दे, बिचारा जाई द्या. तुम्ही का बारीक पोर आहे का त्याला? ठीक आहे.
टांग टांग रे टांग टांग
ए आंबू जांबूचा पाला गमेवणे तुझा नवरा काला तुझा काला. आई ग, कठीण कठीण.
खाली म्हणजे
आलेला नाही अजून तो.
आकाश ठाकरेला फोन लावलेले. ए कुठे आहे, कुठे आहे? अरे कोलसावरून गेलोत का?
तू आहेस कुठे आम्हाला परफेक्ट सांग.
अरे तू आहेस कुठं?
तुषावरून नाही गेलेला आम्ही, कोण्यातलं निघलोय.
तू आहेस कुठं त्या सांग. तिरशाच्या पुढे करतो का सर?
तुषाचे का tilsaचे? हॅलो,
बाई त्यालाच माहित नाही तो कुठे आहे.
ऐक ऐक, एक काम
अरे आपण 3 तास झाले
तो आहे
कर, ऐक ऐक,
आपण.
कुठं नाही कुठं, तो आलाय का नाही त्या पण माहिती.
थांब जरा, थांब जरा, एक काम कर, डायरेक्ट इथे कोण्यात ये, कोण्यात.
तो आलाय का तिरशाला? तुम्हाला ना एक गोष्ट दाखवतो, गोष्ट चेतन.
ओ my God, ये क्या हुई, ये क्या हुई गवा बिटवा.
ही फॅशन कुठली आहे बाबा, ही फॅशन कुठली आहे? तू येता येता
तू साला बहुत नीच आदमी रे। <laughs>
येता येता डोपा भरत आलाय तो.
तिथं पडला तो.
पासवर्ड आहे बाबा, गणपतराव बाबूराव आपटे,
गजब बेइज्जती है.
गणपतराव बाबूराव आपटे. ऐक ना, ऐक ना भावा, घे ना भावा, घे ना भावा, घे ना.
मला नाही माहिती, तुम्हाला माहिती.
तू आम्हाला किती देतोस?
तर मला फक्त खजूर सांगितला, मला खजूर सांगितला.
हा खजूर बघ, घे खजूर.
कोण बोलला रे घे घे नको घेऊ.
ए घे खजूर, घे घे खजूर घे.
हा खजूर एक फ्री घेऊ का या?
हा घे त्या काका दे, आपलंच आहेत, घे.
घे, कोणाला पाहिजे पण खजूर?
मला पाहिजे.
एक खजूर तुला, एक खजूर
हा ए अजून कोणाला खजूर पाहिजेत?
ए चला,
नाही नाही, बस एकच एकच एकच. ए मार पैसे, मार पे मार.
मग दे ना. किती आहे? मला पण घ्यायला भाई.
40 रुपये.
तुला तू बघ त्या.
हा 80 रुपये. ए मार पे.
पिशवी दोन दोन.
आता सगळं झालं. 1 2, मी स्वतः 3. देवाशिष काय
मी उसाचा रस.
उसाचा रस. भावनो नमस्कार. लाजता तुम्ही लय.
आता ओळखतात तुला.
धनू पण झाला, धनूनी खर्च केला ना, चेतननी नाही खर्च केलेला.
3 टाइम तुमच्यावर खर्च केलाय.
नाही नाही, चेतननी पण
चला.
ओय, 3 टाइम केले, चल याय.
केला. तुम्ही काय केला?
हा चल करतो आता उसाचा रस.
हा भेटला उसाचा रस.
मग काय करतो?
आयुष्य बघा त्यात त्याचा का उसाचा रस.
काय मी तर बोल ना तू.
काहीतरी बाहेर गेल्यावरती आम्हाला वडाव बिडाव खाऊ.
हा, चल चल चल, चला.
चला, एक अजून स्पॉन्सर भेटला आम्हाला.
ए, तुझं दिलंस का?
अरे भावा, तू भाव आहेस रे माझा. हे बघ, भाव भेटला.
नाही, दोन्ही दे. तो यो खर्च करणार आहे ना.
दे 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 दे.
घरी घेऊन चाललाय.
तू घरी घेऊन चाललाय, घरी घेऊन चाललाय तू. चला बघू, आपल्याला पोरा भेटले. आलो इथं, आई शपथ सांगतो, घेणार बाई, घेणार.
कोणाला घेणार तू?
घेईन मी पण घेणार.
कोणाला घेणार आहे?
घेतल्याशिवाय मी जाणार नाही, घेणार.
मग घे, बघू ना कोणाला घेतो तो.
बघू आपण, चॉईस करू, चॉईस करू.
बघू तुझी चॉईस बघू हा का.
आम्ही आता चॉईस करणार आहेत, चॉईस करणार आहेत. पटाट पटाट काढ. किती काढ माहिती का?
मी अशी नाही, माझी चॉईस वेगळी आहे, माझी चॉईस वेगळी आहे.
ऐक ना, ऐक ना, पटाट पटा 8 काढ, 8 8 8.
काय एवढे एवढा काय करतो ते?
हा तू काढ, तुला काय आहे? तू काढ ना. या असलं नको दलबद्री घेऊ, जरा चांगलं घे.
ही बघ, ही भारी बघ ना.
हा घे घे, तुला जे वाटेल ते 8 काढ.
एवढे
विचार प्राईस विचार, त्यांची प्राईस विचार पहिले.
किती बाबा रे?
100 रुपयाला एक आहे. नको बाबा,
4
नको नको
कॅन्सल बाबा.
नको बा, डायरेक्ट बाबा कॅन्सल. 100 रुपयाला एक बोलला, 20 रुपयाला, 20 रुपयाला आमच्या इथे भेटतात.
50 रुपयाला आमच्या इथं घेतात. ए आलो जातोय.
भाऊ डायरेक्ट 100 बोलला. आमची भावा लायकी नाही तेवढी का आम्ही 100 8 जणींना 800 रुपयात घेऊ शकतो.
अरे तरी कोण पण
भाई मिशो विशो वर्षांना मागू शकतो मी.
20 रुपये
300 रुपयामध्ये फिट काम होऊन जाईल.
कॉम्बो येईल, कॉम्बो.
कॉम्बो येतील कॉम्बो. ए दर कसा पण रगस, रोज नवीन. चालेल चला.
स्टॉल बघ, स्टॉल दाखव ना, स्टॉल दाखव.
मंद बदक पोरगा म्हणजे आकाश ठाकरे. मंद बदक, एक नंबर मंद बदक. काय बॅगेन घेऊन आलाय, बॉम्बे पोरला घेऊन आलाय का आम्हाला माहित नाही. इथली पब्लिक उडवायची, याला बॅग बी भरून आणले. मला वाटते बायकोसला काहीतरी आणि 100% सामान घेतलाय, मिठाई बिठाई घेतलेले, 100% काहीतरी घेतलेले. चालेल चला, आता आम्ही निघतो. तिलसावरून आम्ही निघलोय, तर बघू आता पुढचा ब्लॉग पण आपण 100% लवकरच टाकू आणि लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
मयूर 49 वर.
आणि जर पुढं काय आपल्याला 100% जर काय भेटला चान्स दाखवण्यासारखा तर 100% तुम्हाला दाखवन. आणि लास्ट पर्यंत ब्लॉग बघत बसा, कारण की लास्टला एक क्लिप टाकणार आहे, ती तुम्ही 100% बघा. लय खतरनाक राडा आहे भाई, राडा. जय श्रीराम. तुम्हाला सांगत होतो ना, एक लास्टला क्लिप दाखवणार आहे मी, 100% तुम्हाला दाखवतो मी.
100%.
थांबा, बघू नका, संपलेलं नाही पिक्चर, अभि बाकी आहे. हे तो ट्रेलर आहे, हे बघ, बघू शकता.
बघा कसा शूट, एक नंबर कडक फोटो येतात.
सूर्यफुला एक नंबर भाई सीन आहे. हे सूर्यफुलांमध्ये छोट्या आमचा चमचम चमचम चमकतो. आणि इकडे फोटोशूट चालू आहे. आता चेतन गाणी कुठला टाकणार आहे माहिती आहे का याच्यावरती? तुझी बाय गो मी तुझा नवरा, असा गाणे नाही का तो काहीतरी आहे.
एक नंबर.
जवळ नको येऊ आणि पापा बघता, पापा बघता.
ए पोरी तुझा केस लांब लांब लांब, जवळ नको येऊन तुझ्या पापा बघेल थांब. ए, ना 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 ना.